नमस्कार, मी सुप्रिया. तर मी तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी एक अनबॉक्सिंग करणार आहे. म्हणजे मी एक पार्सल मागवलं आहे. त्या पार्सलचं मी आज सगळ्यांसमोर पार्सल ओपन करणार आहे. खूप महत्त्वाचं आहे, कारण की आत्ता सध्या ते खूप ट्रेंडिंगमध्ये चाललेली वस्तू आहे. हा DIY kit आहे आणि मोस्टली खूप सर्च करतात सगळेजणं त्या गोष्टीचं. तुम्ही कॅप्शनमध्ये तर वाचलंच असेल नक्की मी कशाबद्दल बोलते. तर वुलन mat rangoli त्याबद्दल बोलते मी. तर मी खूप सर्च करून खूप ठिकाणी त्याची प्राईज वगैरे विचारून, ॲक्च्युली मी दोन मुलांच्या आई असल्यामुळे मला बाहेर जाणं शक्य नाही आहे. म्हणजे माझं एक बाळ 2 महिन्याचं आहे तर एक बाळ 2 वर्षाचं आहे. तर त्यांना टाकून मी कुठे जाऊ शकत नाही. आम्ही चौघंच राहतो, माझे मिस्टर, मी आणि आम्ही माझे दोन मुलं. त्याच्यामुळे मी खूप ऑनलाईन सर्च केलं. होलसेलमध्ये स्वस्त मिळतं असं सगळं बोलतात, पण मी खूप ठिकाणी सर्च केलं, खूप ऑनलाईन सर्च केलं, प्रत्येक पेजेसला मेसेज केले, व्हॉट्सअपवरती त्यांना मेसेजेस केले, प्रत्येकाची प्राईस काढली. तर खूप सर्च करून मला एक पेज असं मिळालं ज्याच्यावरती मला सगळ्या पेजेसपैकी खूप स्वस्त दरात मला उलन मिळालेलं आहे. आणि मी त्यांच्याकडून उलन आणि कॅनव्हास वगैरे, जे बिगिनर असतात त्यांना खूप प्रश्न पडतो की नक्की मी हे सर्व कुठून घेऊ, कसं घेऊ, कशी सुरुवात करू. त्या प्रश्नांची उत्तरे मी आज तुम्हाला देणार आहे, कारण की मी स्वतः बिगिनर आहे. मी कुठे क्लास लावलेला नाही आहे. मी हे फर्स्ट टाईम ट्राय करण्यासाठी मी हे सगळं करत होते, कारण की मी पहिली जॉबला जायचे. आता सध्या दोन मुलांमुळे मला जाता येत नाही आहे. तर घरी बसून तसं मुलांमध्ये पूर्ण वेळ जातो, पण आपलं स्वतःचं काहीतरी क्रिएटिव्हिटी असावी. बसून बसून हे होऊ नये, गंज लागू नये आपल्या विचारसरणीला किंवा विचारांना किंवा आपली कार्यक्षमता वाढवण्यासाठी मी सर्व कामं करते. म्हणजे दुपारची मुलं झोपल्यावरती थोडा वेळ, तर तसं मी स्टिचिंगही करते. सध्या स्टिचिंग बंद आहे, कारण की त्याला खूप वेळ द्यावा लागतो, कटिंग करावं लागते, मग ते हे त्याच्यामध्ये पॉसिबल होत नाही. म्हणजे आपण कटिंग केलं आणि मुलगं रडलं तर त्याच्याकडे जावं, मग तो दुसरा 2 वर्षाचा आहे, तो सर्व खेचतो, हे सगळं मॅनेज होत नाही. म्हणून मी सध्या तरी स्टिचिंग करते, पण एवढी हे नाही करत मी. तोपर्यंत ते झोपलेल्या मॅटचा विचार केला, उलन रांगोळी करतात ना त्याचा विचार केला. तर मी बऱ्याच ठिकाणी सर्च वगैरे केलं, खूप ट्राय केलं मला की ते सापडायला पाहिजे. खूप सर्च केल्यावरती खूप प्रत्येकाने आपापल्या प्राईस सांगितलं. कोणी 1300-1400 रुपये किटची प्राईस सांगितली, कोणी पर पीसची प्राईस सांगितली की मी आमच्याकडे ग्लूगन इतक्याला मिळते, असं तसं.
मग खूप सर्च केलं, मला एक पेज मिळालं. मग त्या पेजवरून सगळ्या आत्तापर्यंत मी जेवढं सर्च केलं, तुम्ही पण त्या पेजवरून मागवू शकता. आणि तुम्ही बिगिनर असेल तर बरंच आहे, कारण की आपल्याला आयडिया नसते कुठल्या मार्केटला ती मिळतं, कुठे मिळतं. त्यांची प्राईस खूप हे आहे. मी एका रिटेल शॉपमध्ये पण विचारलं, तिथे तर ह्या ज्या किमतीत मी आता घेतलं त्याच्या दुप्पट तिकडे किंमत होती. तर मी नाही घेतलं तिथे. आणि मी सर्च करून शेवटी एक स्वस्तात हे शोधून काढलं आणि सर्व साहित्य मी म्हणजे अजून मी ओपन नाही केलं. तर मी आता शेवटी त्यांचं तुम्हाला पेज मेन्शन करेन, तर तुम्ही त्याच्यावर ऑर्डर करू शकता. आणि बिगिनर असल्यावरती जास्त पैसे घालून, आणि आता आपण घरी असल्यावरती आपल्याकडे पैसे आपण नसतात, जमा जमा करून करून वस्तू घेतो, म्हणजे एवढे जास्त पैसे खर्च करणं खूपच कठीण वाटतं. म्हणून मी खूप सर्च करून हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी आणलेला आहे. ह्याचे सर्वांचे सगळे जे आहेत आत्तापर्यंत व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती, पण सगळे एक्सपर्ट जे बिझनेस करतात हे करतात, पण सुरुवात सांगणं महत्त्वाचं आहे की आम्ही असं केलं होतं. ते लोक बरोबर सांगतात, तसं नाही. मी तुम्हाला पूर्ण सांगणार की मी किती सर्च केलं, खूप हे केलं, सर्च केलं, खूप ठिकाणी ऑनलाईनच सर्च केलं आणि मी स्वस्त दरात जिथे मिळेल तिथून मागवलेलं आहे. मी अजून ते ओपनही केलेलं नाही आहे. हे बघा, हे बघू शकता पार्सल तसंच पॅक्ट आहे. हे मला आजच रिसीव्ह झाले. हे ॲक्च्युली त्यांनी परवा डिस्पॅच केलं, आज मला कालच आलेलं, पण मी घरी नसल्यामुळे मला मिळालं नाही. तर हे आज रिसीव्ह झाले. तर मी एक एक वस्तू उघडून तुम्हाला एक आयडिया देईल. आणि त्या ताई पण खूप छान आहेत, त्यांनी मी त्यांना मेसेज केला, त्यांनी मला पर्सनली कॉल करून भरपूर गोष्टी सांगितल्या ज्या एखाद्या बिगिनरला माहिती असणं शक्य नाही. ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये हळूहळू मी पण सांगून ठेवेन. आणि जसं मी हे करेन तसं मी प्रत्येक एक व्हिडिओ बनवत जाईन, जेणेकरून जे बिगिनर आहेत, ज्यांना काहीच माहीत नाही, बिझनेसचं तर लांब, पण एक सुरुवात कुठून करावी हे माहीत नाही, त्यांच्यासाठी मी हे रोज ह्याचे एक व्हिडिओ घेऊन येत जाईन. तर बिझनेस वगैरे तर आहेच, करायलाच हवं काही ना काही, पण बिझनेस करण्याआधी सुरुवात कुठून करायची हा प्रश्न असतो. म्हणजे कुठून माल मागवायचा, कुठून कसं करायचं, कसं शिकायचं, की मला हे शक्य होईल का नाही, हे सर्व करण्यासाठी आधी सुरुवात करावी लागते. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. आणि याच्या पुढे पण मी थोडं थोडं करेन तर व्हिडिओ मी पण तुमच्यासाठी बिगिनर्स आहे. आणि बिगिनर्सना म्हणजे जे सुरुवात करतात त्यांना आमचे म्हणजे जसे मी आहे की मला येत नाही आहे काही, झिरोपासून मी सुरुवात करणार, तर अशा लोकांना बघून अजूनच हिंमत मिळते. कारण की मग आपल्यासारखंच कोणीतरी, हा बाबा ह्यांनी केलं, ह्यांनी ट्राय केलं, जरी मी ह्याच्यात फेल झाले पण तुम्ही अजून प्रयत्न करून करू शकता, पण मी फेल नाही होण्याची मला खात्री आहे. तर आपण हे आता पार्सल ओपन करूया. हे बघा, नाईस, खूप छान आणि ब्राईट कलर्स आहेत. हो हो, क्वालिटी पण छान आहे. तर हे बघा, तर बघू शकता तुम्ही, हे आहे ऊल. हे बघा, हे आहे ऊल, हे ऊल आहे. हे मी 1.5 किलो मागवले त्यांच्याकडून. हे बघा, हे ऊल आहे, बघू शकता तुम्ही. आणि ॲक्च्युली मला वाटलं हे सगळ्या व्यतिरिक्त स्वस्त आहे तर ह्याची क्वालिटी चांगली नसेल, बट खूप छान क्वालिटी आहे. शाईन आहे मध्ये मध्ये, ब्राईट आहे, एकदम ब्राईट. ते तुमच्या ॲक्च्युली व्हिडिओमध्ये पण एवढं ब्राईट दिसतंय, व्हिडिओमध्ये पण ब्राईट दिसते, पण समोरून ते अजून ब्राईट आहे, एकदम शाईन करतंय, खूप छान आहे. तर मी त्यांच्याकडून ॲक्च्युली डिझाईन्स घेतल्या आहेत. ड्रॉइंग म्हणजे माझी मेहंदी वगैरे चांगली आहे, मला ड्रॉइंग करता येते, पण किती साईज नक्की कशी असते हे आपल्याला नवीन असल्यामुळे अंदाज येत नाही, म्हणून मी त्यांच्याकडून रेडीमेड ड्रॉइंग मागवलं आहे. त्या रेडीमेड ड्रॉइंगवरून मी पहिली सुरुवात करणार. त्यांच्याकडून पेपर मागवलं आहे, त्यातून सुरुवात करणार. उद्या मी एक रांगोळी जी तयार करेन तेव्हा मी व्हिडिओ बनवेलच आणि तो तुमच्यासोबत शेअरच. 1.5 किलो मागवलं आहे. त्याची किंमत किती आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगते आणि पेज पण तुम्हाला मी हे करते. हे बघा, हे सर्व वूल्सचे कलर आहेत, खूप छान आणि ब्राईट कलर आहेत, म्हणजे एखाद्याचं मन प्रसन्न होईल. मी हे आत्ता सुरुवात करते कारण की आता संक्रांत येणार आहे, तर मी विचार केला की संक्रांतीत ह्याचे वाण बनवून देतात, तर आपण ट्राय करूया. अगदीच नाही तर घरच्या घरी आपण प्रत्येक आपल्या घरी आपली वहिनी, ताई, कोणी ना कोणी संक्रांत किंवा आता गुरुवारचे मार्गशीर्ष आहेत तेव्हा करतात, तर पूजेला वापरतात. ॲटलिस्ट घरच्या घरी जरी विकले गेले, म्हणजे कुणी घेतले, तर माझा हा जो खर्च आहे, एक हौस आणि खर्च दोन्ही निघून जाईल, म्हणून मी ऑर्डर केलं आहे. तर हे वूल आहे खूप सारं, खूप छान आहे आणि खूप छान सॉफ्ट आणि क्वालिटी पण चांगली आहे. आणि हा बघा, हा मेन, यात खूप कन्फ्युजन होतं, सगळे रेक्झिन रेक्झिन आणि रेक्झिन मिळणं पण जाम कठीण असतं. आणि कॅनव्हास बोलतो, टेलरिंगमध्ये पण कॅनव्हास वापरतो, नक्की कळतच नाही की नक्की घ्यायचं काय, कॅनव्हास म्हणजे नक्की कसा कॅनव्हास. आणि ऑनलाईन त्याची प्राईस एवढी सांगतात की एवढी मीटर तेवढं, नक्की कळत नाही की हा कॅनव्हास नक्की काय असतो. तर हा कॅनव्हास असा आहे बघा, हे पुढून ना इथून पेपरसारखं एकदम हे आहे, म्हणजे कपड्यासारखं आहे, विदाऊट शाईन. ह्याच्यावरती चिटकवायचं असतं. आणि हे बघा, हा शाईनचा भाग आहे. तर हा साधारण मी त्यांच्याकडे 1 मीटर मागवला आहे. बघा.
खूप मोठा आहे हा, 1 मीटर. त्यांना मी अंदाजे विचारले की नक्की किती एका ह्याच्यावर बसू शकतात. मग ज्या आपण जेवढं मोठी बनवणार त्या डिपेंड आहे. तर हा कॅनव्हास आहे, ह्याला धोती कॅनव्हासही बोलतात. हे मला त्यांनी सांगितलं की ह्याला धोती कॅनव्हास बोलतात. हा खूप सॉफ्ट, वरून शाईनची सागा असते आपण. आणि हा जसा धुतो, रेक्झिन ॲक्च्युली त्या बोलल्या महाग पडतं. जो ट्रायलसाठी आपण रेक्झिन बघतो, रेक्झिन खूप महाग पडतो, 300-350 रुपये मीटर. मग त्यात हे त्यांनी मला साधारण 80 रुपये मीटर दिलं आहे. तर हा ती बोलते, त्या बोलतात की हा खूप इझी पडतो आणि हा जसा धुत जातो तसं सॉफ्ट होत जातो रेक्झिनपेक्षा. आणि तिसरं आहे आणि ह्या ड्रॉइंग्स आहेत या. ह्या ड्रॉइंग्स ह्या कॅनव्हासवरती असं ठेवून ते मी तुम्हाला सांगेन. तर ह्या ड्रॉइंग्स मी त्यांच्याकडून मागवले आहेत. हे इझी आहे, जर तुमची ड्रॉइंग चांगली असेल तर याची गरज नाही आहे, पण मी मागवलं कारण की मला एक आयडिया नव्हती. बघा, ह्या पेपरमध्ये पण फरक आहे. हे बघा, ह्या मी 4 ड्रॉइंग त्यांच्याकडून मागवल्या आहेत. मी आता प्रत्येक 4 गोष्टी बनवणार आहे. हे बघा, छान छान, वाव, त्यांनी दिली मला. आणि हे बघा, वस्तू साठी तर याच्यात कन्फ्युजन होतं, पण हा धोती कॅनव्हास आहे. ॲक्च्युली हा धुतल्यावरती अजून सॉफ्ट होतो आणि हा मिळायला पण सोपा आहे, कुठेही इझिली मिळतो आणि स्वस्त पण आहे, म्हणजे रेक्झिनच्या मानाने. तर आता आपण दुसरं साहित्य बघूया मी मागवलेलं. हे मी दुकानात जाऊन घेतलं आहे, आपण ऑनलाईन किंवा दुकानात पण मागवू शकतो. हे मी दुकानात घेतलेलं आहे. तर ही ग्लूगन आहे, ही ग्लूगन आहे. तर हिची 20 वॅटची आहे. ही 20 वॅटची ग्लूगन आहे. तर ही पण मी आता खोलून दाखवते. ही बघा, ही ग्लूगन आहे 20 वॅटची. वेस्ट गेले. आणि सर, तर ही ग्लूगन तुम्ही ऑनलाईन ऑर्डर केली तर तुम्हाला स्वस्त पडेल. ॲक्च्युली आम्ही घेताना त्याने आम्हाला ॲक्च्युली मी माझ्या ताईला सांगितलेलं, तिला सांगितलं ही 40 वॅटची आहे, पण ही 20च वॅटची आहे आणि मला 160ला पडली आहे आणि पर स्टिक 10 रुपीज. तर असे मला महागच पडला, पण ऑनलाईन घेतलं तर ही गन तुम्हाला 160लाच पडेल, 160 170 अप्रॉक्स. प्लस तुम्हाला त्याच्यासोबत स्टिक पण फ्री मिळतील. 10 26 तुम्हाला पाहिजे तर मिशो किंवा ॲमेझॉनवरून तुम्ही मागवू शकता. आता तर ह्याची ऊलची प्राईज आहे, ह्या ऊलची प्राईज आहे 350 पर kg. तर 350 पर kg तुम्हाला कोणीच कुठेच अवेलेबल होणार नाही आहे. फक्त त्या ज्या पेजवरून मी मागवलं तो पेज मी तुम्हाला खाली टॅग करेन, तर त्यावरून तुम्ही त्या ताईंकडून मागवू शकता. त्यांनी मला 350 पर kg दिलं आहे आणि रांगोळी वगैरे सर्व मिळून समथिंग माझं बिल 800 झालं आहे. हे त्यांनी मला 80-90 रुपीज की 80 रुपीज पर मीटर दिलं आहे. हे मी सध्या एकच मीटर मागवलं आहे. आणि ह्या ड्रॉइंग्स त्यांनी एक डिझाईन 55 रुपीजची एक डिझाईन आहे त्यांच्याकडे. ह्या अशा आहेत त्यांच्याकडे सर्व प्रकारच्या डिझाईन आहेत, 1 फुटाच्या, 2 फुटाच्या, परत ती उंबरापट्टी तोरण सर्व आहेत. तर तुम्ही पाहिजे तर त्यांच्याकडून मागवू शकता. मी पाहिजे तर तुम्ही त्यांचा नंबरही देऊ शकते. तर हे 350 पर kg आणि शिपिंग चार्जेस 30 रुपीज, म्हणजे तुम्ही जसं मागवाल त्यावर आहे. पर kg 30 rupees आहे. तर मी हा 1.5 किलो मागवलं आहे ऊल. आणि मोस्टली सगळ्या पेजेसवर 450 रुपीज पर kg सांगतात, प्लस शिपिंग चार्जेस 100, 70, तर 550, 500, 700, 600पर्यंत जातच. मी त्या शॉपमध्ये विचारलं तर त्या शॉपमध्ये 600 रुपीज पर kg असं त्यांनी मला सांगितलं. तर ते मला काय परवडणारं नव्हतं. तर आता मी उद्यापासून ह्याची रांगोळी तयार करणार आहे, रांगोळी ऊल मॅट बनवणार आहे. तर त्याचे व्हिडिओ मी रोज एक एक अपडेट करत जाईन. रोज एक नाही, हप्त्यातून मी 3 व्हिडिओ टाकते. रोज हप्त्यातून मी 3 व्हिडिओ टाकते, सोमवार, गुरुवार आणि शनिवार. तर रोज 1 वाजता माझा व्हिडिओ अपलोड होतो. तर ह्याचं मी सुरुवातीपासून मी स्वतः आधी रिसर्च करणार, स्वतः शिकणार आणि मग एक एक व्हिडिओ करून गनमध्ये स्टिक कशी टाकायची, त्यापासून कसं फाडायचं, कसं चिटकवायचं, हे सर्व तुम्हाला मी डिटेल्समध्ये सांगणार. तर प्लीज सर्वांनी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ठेव, बेल I. तर मी आता रांगोळी कशी तयार करायची, वुलन मॅट कसं तयार करायचं हे मी व्हिडिओज डिटेल्समध्ये बनवणार आहे. ग्लूगनमध्ये स्टिक कशी टाकायची, ह्यापासून कापायचं कसं, चिटकवायचं कसं, सर्व डिटेल्स मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रोज हप्त्यातून 3 दिवस माझे, तर मी वुलन mat rangoli आता त्याचे व्हिडिओज टाकणार आहे, कशी बनवायची, ग्लू गनमध्ये ग्लू स्टिक कशी टाकायची त्यापासून सुरुवात करणार आहे. सर्व गोष्टी मी तुम्हाला डिटेल्समध्ये डिस्क्राईब करणार आहे, डिटेल्समध्ये एक्सप्लेन करून सांगणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे हप्त्यातून 3 व्हिडिओज येतील, दर बरोबर 1 वाजता माझे व्हिडिओज अपलोड होतील, तर तुम्ही बघायला विसरू नका. Thank you. तुम्हाला उलन मॅट कसा बनवायचा ह्यावरती व्हिडिओज हवे असतील तर प्लीज कमेंट करून सांगा. Thank you.